नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी किरण शिंदे. लोकमतच्या माध्यमातून आपण लोकसभा निवडणुकीचा आढावा पाहतोय. प्रत्येक मतदारसंघात जाऊन तेथील परिस्थिती काय आहे याचा आढावा घेत असतोय. लोकमतच्याच माध्यमातून आपण विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, त्यांच्या काय अडचणी आहेत हे देखील जाणून घेतलं. सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी काय आहेत, त्यांचं लोकमत कोणाला याविषयी देखील आपण आढावा घेतला. त्यानंतर मी आज आलोय पुण्यातील शुक्रवार पेठ भागात. या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे आणि काही व्यापारी माझ्या सोबत आहेत. या व्यापाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या मनातील खासदार नेमका कोण आहे, त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांचं मत कोणाला, याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं लोकमत मध्ये. काय सांगाल, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे, प्रचार देखील तुमच्यापर्यंत येत असेल, काय वाटतं तुमच्या मनातील खासदार कसा पाहिजे?
आमच्या मनातील खासदार असा पाहिजे की ही एक मोठी बाजारपेठ आहे पुणे शहरातली आणि ही नामवंत बाजारपेठ आहे.
बरं
संपूर्ण महाराष्ट्रातलं पब्लिक पुणे शहरामध्ये खरेदीसाठी येत असतात.
बरं
तर इथला खासदार कसा असावा की बाबा व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी समस्या या मोठ्या आहेत पुणे शहरामध्ये.
अच्छा
आणि रविभाऊ धंगेकरांच्या बाबतीत जर बोलायचं झालं म्हटलं तर माझा त्यांचा संपर्क तीस वर्षापासूनच आहे.
बरं बरं नाही, संपर्क तीस वर्षाचा आहे म्हणून तुम्ही त्यांचं नाव घेऊ नका, कारण दोन उमेदवार आहेत, मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर. दोघांपैकी तुम्हाला कोण वाटतं, कोणाची कामं चांगली आहेत किंवा कोण पुढे चालून चांगला ठरू शकतो पुण्यासाठी?
आमच्या दृष्टिकोनातून रविभाऊ धंगेकर हा चांगल्यापैकी काम करू शकतो.
बरं.
ग्राउंड लेवलचा हा कार्यकर्ता आहे.
अच्छा.
केव्हाही कधी सांगितलं आपण रात्री दोन वाजता जरी बोलवलं तरी हा माणूस हजर राहतो.
बरं. अच्छा.
ह्याच्याकडे ऍडमिशन चांगल्या पद्धतीने केल्या जातात, हॉस्पिटलची बिलं माफ केले जातात, गोरगरिबांची सेवा केल्या जाते.
अच्छा. बरं.
लॉकडाऊनच्या काळामध्ये ह्या माणसाने अनेकांचे जीव वाचवले.
बरं.
त्याच्यापैकी माझ्या मुलीला देखील सुद्धा या माणसाने मोठ्या प्रमाणावरती मदत केलेली आहे. त्या टायमाला इंजेक्शनसाठी मी वन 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 फिरत होतो, तर माझ्या लक्षात आलं की रविभाऊ धंगेकरांकडून या गोष्टीची आपण अपेक्षा करावी.
बरं बरं ओके ओके ठीक आहे. आपण यांचं मत कोणाला आहे ते थोडक्यात आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय अडचणी आहेत व्यापारी म्हणून, तुमच्या अडचणी काय आहेत ज्या सोडवल्या गेल्या नाहीत, ज्या आगामी काळात सोडवल्याच पाहिजे, आणि पुण्यामध्ये जे दोन उमेदवार आहेत त्यांच्यापैकी कोण सरस वाटतो?
आता विषय असा आहे की व्यापारी जो आहे पुण्यामधले, आता आम्ही खेळणी व्यापाऱ्यांचं मी प्रतिनिधित्व करतो.
बरं.
खेळणी व्यापाऱ्यांमध्ये किंवा मोठ्या व्यापाऱ्यांमध्ये लहान व्यापाऱ्यांपासून जीएसटीचा प्रॉब्लेम फार मोठा आहे.
अच्छा.
जीएसटी आल्यापासून जीएसटी मध्ये अनेक हे झालेले आहेत, म्हणजे बदल झालेले आहेत, नोटिफिकेशन झालेले आहेत.
बरं.
हा जीएसटी असा पहिला कायदा असा आहे की ज्याच्यामध्ये म्हणजे जवळजवळ चारशे पाचशे नोटिफिकेशन आजपर्यंत येऊन पडलेले आहेत. तर त्याचा कायद्यामध्ये म्हणजे नक्की कुठल्या यांनी व्यापाऱ्यांनी काय कुठलं हे पकडायचं आणि कुठल्या हिशोबाने काय करायचं, त्याच्यामध्ये अनेक केसेस पेंडिंग पडलेले आहेत. माझ्या स्वतःची पण केस आहेत, अनेक आमच्या व्यापाऱ्यांपैकी अनेक केसेस जीएसटीच्या ह्याच्यामध्ये आहेत. जीएसटी हा कायदा जो आहे सेंट्रल गव्हर्नमेंटला कनेक्ट होतो आणि माझं असं मत आहे की बुवा खासदार जो आहे हे प्रतिनिधित्व करतो तो सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये करतो. तर आमच्या पुण्याच्या व्यापाऱ्यांचा जो प्रश्न जीएसटी बाबत आहे तर तो या दोन्हीपैकी जो कोणी उमेदवार निवडून येईल, दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत, दोन्ही चांगले उमेदवार आहेत, जो कोणी त्याच्यामध्ये निवडून येईल तर त्यांनी तो प्रश्न तिथं मांडावा आणि तो सोडवावा.
बरं.
आता वातावरण जर पाहिलं आपण की जर मोदींचं जर वातावरण असेल तर मग मोहोळांनी ते जाणं आणि जर मोहोळ जर तिथं गेले तर मोहोळांनी हा प्रश्न आमच्या तडीस न्यावा, व्यवस्थित तो सोडवावा, एवढी अपेक्षा निश्चित.
बरं थोडक्यात मुरलीधर मोहोळ खासदार झाले तर ते व्यापाऱ्यांचे प्रश्न संसदेत चांगल्या प्रकारे मांडू शकतील असं यांना वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय अडचणी आहेत, पुण्यात हवा कुणाची आहे सध्या?
हवा असं बघायला गेलं तर माणूस म्हणून तुम्ही एक विचार केला तर रवी भाऊ धंगेकर सारखा ह्या एरियात तरी जो कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्यांना उपलब्ध आहे तसं. पण आता लोक इथं फार पेचात पडलेत. रवी भाऊ धंगेकर वरती सेंटरला बघून मत द्यायचे. सर्वसाधारण व्यापाऱ्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आता हा झालाय, रवी भाऊ हा मार्केटमध्ये कुठेही तुम्ही गेलं तर तो हक्काचा माणूस आहे आणि तो कधी तुमच्या मदतीला उभा राहतो. पण आता विचार झाला की रवी भाऊ धंगेकरांना दिलं तर मग सेंटरवरनं कसं काय होणार? तर ही बऱ्याचशा व्यापाऱ्यांची नाही, सर्वसामान्य पुणेकरांची का हा सगळ्यात मोठा आत्ताचा इश्यू आहेच आहे की माणूस म्हणून लोक रविभाऊ धंगेकर पसंत करतील, पण आता सेंटर म्हणून लोक मोदींना पसंत करतात. तर तो जरा आता आपण सगळं मिक्स मॅच झाले की माणसाने एक सांगणं कठीण आहे की माणसाला मतदान म्हणजे खूप लोक अशी पेचात पडली.
थोडक्यात सांगणं कठीण आहे.
आता हे जसं म्हटले तसं जीएसटी ज्या सिम्प्लिसिटी करतात, जो पण पुण्याला निवडून येईल त्यांनी एक जीएसटी कशी सिम्प्लिसिटी व्हावी म्हणजे सिम्प्लिफाईड होईल, कारण की आज एवढं टॅक्स वेगवेगळ्या प्रकारे माणसाला वेळ जातो त्याच्यात. टॅक्सेशन असावं, टॅक्सेशन जीएसटी असावं, सगळ्यात टॅक्स लावा, पण it should be simplified की माणसाला वन विंडो लवकरात लवकर टॅक्स होऊन जे रिटर्न्स वगैरे जे पण फार सिम्प्लिसिटी होईल. तसं दुसरी एक गोष्ट म्हणजे पुण्याला मार्केट हब बनवण्याकरता आजपर्यंत मला असं कोणाचा प्रयत्न दिसला नाही. म्हणजे कुठलाही आपला आमदार, कुठलाही खासदार असो, कुठला असो, की पुण्याची मार्केट किंवा महाराष्ट्रात मार्केट यावी, की पुण्याची मार्केट वाढावी, की इकडचे लोकल जे उत्पादन आहे त्याच्याकरता अशी कुठलं मोठं, आज आपण फॉरेनमध्ये आपण जातो, आज यू मध्ये जावा किंवा मोठ्या मोठ्या चायनामध्ये जावा, आम्ही कुठे बऱ्याचशा ठिकाणी फिरतो, तर तिथं कसं मार्केट डेव्हलप करता फार मोठे प्रयत्न केले जातात की मार्केट कसं आपल्याकडं बाहेरचं market, I am not talking about development आणि मार्केट, हा मार्केट डेव्हलपमेंट म्हणजे
थोडक्यात market develop करणारा खासदार असा असं तुम्हाला वाटतं. परंतु सध्या पुण्यात जे दोन उमेदवार आहेत, मुरलीधर मोहोळ असतील किंवा रवींद्र धंगेकर, त्यांच्यापैकी कुणाची हवा असं वाटतं तुम्हाला?
हवा सर सांगू का, आता दोघांची हवा आहे, एक तर रवी भाऊ धंगेकर आणि दुसरे नरेंद्र मोदी.
अच्छा, ओके, बरोबर. तुम्हाला काय वाटतं
हाँ, हमारा तो धंगेकर ही है, क्योंकि क्योंकि हमारा कुछ भी छोटा बड़ा काम हुआ, व्यापारी का काम हुआ तो वो नजदीक रहते भी है, फोन किया तो फट से भाग के आ जाते हैं, हमारा काम हो जाता है.
क्यों धंगेकर क्यों है तरीके बताइए. ओके ओके,
और कभी भी फोन करेंगे तो वो तैयार ही रहते हैं.
अच्छा
और ऐसा छोटा मोटा हुआ तो हमारी एसोसिएशन के अध्यक्ष है सुरेश जैन, उनको भी बोला था, वो फोन किया तो फटाक से हमारा काम हो जाता है.
अच्छा
हाँ, तो हमारे वो तो वही आदमी चाहिए, काम वाला आदमी चाहिए.
अच्छा, काम बोला. लेकिन दूसरे जो उम्मीदवार है मुरलीधर मोहोळ, वो भी पुणे के मेयर रह चुके हैं, उन्होंने उन्होंने भी लॉकडाउन में बहुत अच्छा काम किया है ऐसा बोलते हैं.
पर हमारा उनसे कांटेक्ट नहीं है, उनसे उससे कांटेक्ट नहीं है, संपर्क नहीं है हमारा इतना.
उनको कोई नहीं जानता।
हमारे हमारा धंगेकर को जानते हैं हम, इसके लिए वो धंगेकर काम वाला आदमी है, उसको काम वाले को वोट देंगे.
आप बताइए, क्या बोलना चाहते हैं बताइए.
हम रवि भाऊ धंगेकर को जिताना चाहेंगे।
जब भी जब भी हमको इधर जरूरत होती है, वो हमारे सामने आके खड़े हो जाता है.
क्यों जिताना चाहिए, ये भी बताइए थोड़ा.
कोई भी हमको समस्या होती है व्यापारी लोगों को, तो सबसे पहले वो आके खड़े हो जाते हैं और मुरलीधर मोहोल को यहाँ कोई नहीं जानता है, तो हम रवि भाऊ धंगेकर को ही वोट देंगे. रवि भाऊ धंगेकर जिंदाबाद.
अजून काही व्यापारी आहेत, अ, आपण त्यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. अ, आप बताइए, आपका नाम क्या है बताइए, और आप पुणे के वोटर हैं?
पुणे का वोटर है.
क्या लगता है, अभी पुणे फिलहाल अ, पुणे में जो इलेक्शन का माहौल चल रहा है, किसकी हवा नजर आ रही है आपको?
यहाँ फिलहाल तो इधर तो धंगेकर के साहब की हवा ही है.
अच्छा, क्यों क्यों?
एक तो ये एरिया के और बोले तो राजकारण में उनकी पीएचडी हुई है.
अच्छा,
यहाँ का सब लोगों का ये कहना है इसमें.
ओके, इसलिए आपको धंगेकर लगता है. अ, काही तरुण व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूयात, त्यांचं मत देखील महत्वाचं ठरणार आहे. अ, मित्र, तुझं नाव सांग मला. तू सुद्धा पुणे लोकसभेचा वोट- मतदार आहे?
हो, मी मतदार.
याच्या आधी मतदान केलंय. काय वाटतं, यावेळेस जी काही प्रचार सुरू आहे, आपण पाहिलं असेल, अ, पुणे लोकसभामध्ये रवींद्र धंगेकर आहेत, मुरलीधर मोहोळ आहेत, कोण उमेदवार सरस वाटतो किंवा कुणाला संसदेत पाठवला पाहिजे?
ऍक्च्युली आता पुण्याला अं, एका नेता नेता सोडून एका कार्यकर्त्याची गरज आहे.
बरं,
त्यामुळं रवींद्र धंगेकर हे फर्स्ट प्रेफरन्स असतील ऍटलीस्ट फॉर पुणे सिटी.
कशामुळे असतील, कारण पण सांगा.
कारण काय, अं, धंगेकरांचं फक्त आता ते आमदार इकडचे आहेत, पण कामं त्यांची एकदम बाहेर पण भरपूर आहेत. बाहेरनं कात्रजवरनं वगैरे लोक भरपूर येतात. मित्र परिवार आहे माझा, ते काम घेऊन येतात, ते काम करतात.
अच्छा,
मोहोळ ह्यांचं काम असू शकतं, पण ते अजून एवढं लोकांना तेवढं हे नाहीये की एखाद्याला मोहोळ साहेबांना जर भेटायचं असेल तर ते लगेच भेटणार, कसं भेटणार, पीएनना सांगायचं हे ते. समजा धंगेकरांना भेटायचं आहे, खूप सोपं आहे, ते लगेच भेटून जातात, कामं लवकर होतात, कामं हातोहात होतात त्यांच्या.
ओके, अ, तर आपण पाहू शकता, अ, पुण्यातील ही शुक्रवार पेठ आहे आणि या शुक्रवार पेठेत खरं तर एक हजारो दुकानं आहेत आणि या दुकानांचं प्रतिनिधित्व करणारे हे काही अ, मोजके व्यापारी आहेत, त्यांची मतं आपण जाणून घेतली आहे. येत्या तेरा तारखेला पुणे लोकसभेसाठी मतदान होईल आणि त्यानंतर मतपेटीतून लोकमत कुणाला जातं, व्यापाऱ्यांचं मत कुणाला जातं हे स्पष्ट होईल. पुण्याहून अश्विनी जाधवसह किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.